रात्रीच्या शिळ्या पोळ्या उरल्या, आज मी तुम्हाला त्या शिळ्या पोळ्यापासून आज मी रेसिपी बनवून दाखवणार आहे. शिळ्या पोळ्या आपण बारीक कट करून घेतलेल्या आहे. कढाई चुलीवर ठेवू. आता त्यात थोडं तेल टाकून घेऊ. बनवण्यासाठी मी काय काय घेतलं तुम्हाला दाखवते. कांदा घेतला, लसूण, जी खोबरं घेतलं, मिरकूट घेतलं वाळी मिरचीचं, जिरं घेतलं, हळद घेतली, Mowry घेतली, कोथिंबीर घेतली, शेंगदाणे घेतले, कढीपत्ता घेतला, दोन मसाले घेतले. आता आपण कांदा तेलामध्ये परतून घेऊ. आता त्याच्यामध्ये Mowry आणि जिरं टाकून देऊ आपण. आता खोबरं लसूण बारीक केलेला त्याच्यात सोडून देऊ आपण. थोडंसं वाळी मिरचीचं मिरकूट सोडू आपण त्याच्यात. थोडे आता आपण बारीक केलेले शेंगदाणे त्याच्यात सोडून देऊ. आता कढीपत्ता याच्यात सोडून देऊ आपण. आता थोडीशी हळद मसाला सोडून देऊ. आता थोडं मीठ सोडू आपण त्याच्यात. त्यात पाणी सोडू. त्याच्यात आता आपण थोडं पाणी तर सोडून देऊ, तर व्यवस्थित जरा शिजू देऊ. छानपैकी उकळी फुटली, तुम्ही बघू शकता. त्या बारीक केलेल्या पोळ्या आपण याच्यात सोडून देऊ.
याला चांगलं परतून घेऊ. आता वरून थोडीशी कोथिंबीर सोडून देऊ आपण त्याच्यात. किती छानपैकी उकळी फुटली. आपण आता खाली काढून घेऊ. शिळ्या पोळ्यापासून रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता घरच्या घरी रेसिपी किती तयार झाली. झटपट या शिळ्या पोळ्याची भाजी तुम्ही नक्की बनवा. आता आपण खाऊन पाहू. ही भाजी खायला भा भारी लागते. शिळ्या पोळ्या तुम्ही फेकून देऊ नका घरी. एकच खाते. व्हिडिओ आवडला तर शेअर करा.